ज्या मातेमुळे आपली भाषा पवित्र झाली ती जन्मदाता आपली आई, ज्या बापामुळे काहीतरी करून दाखवण्याची उमेद मनामध्ये निर्माण झाली तो आपला बाप, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, राष्ट्रसंत गाडगे बाबा, तसेच मंचावरती विराजमान आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री शिंदे सर, तसेच इतर सर्व गुरुजन वर्ग आणि उपस्थित उद्याचे प्रशासकीय भावी अधिकारी, सर्वांच्या चरणी प्रथमतः नतमस्तक होतो आणि गणित विश्व करिअर पॉइंटच्या वर्धापन दिनानिमित्त माझं मनोगत व्यक्त करतो. आज गणित विश्व करिअर पॉइंटचे सर्वे सर्वा योगेश लांडबेले सर, जवळपास आता सगळे जुने आहेत, यांच्याकडून खूप काही शिकायला योगेश सरांना भेटलेलं आहे, परंतु त्यांच्या वाईट काळातला आणि चांगल्या काळातला खूप मोठा भागीदार मी आहे. कारण रूममेट सगळ्याच कशामध्ये असतो, कांडामध्ये असतो, म्हणजे सगळ्याच गोष्टीमध्ये मी त्यांच्या सोबत होतो, सगळ्या गोष्टी त्यांच्या पाहिल्यात, वाईट काय असतं आणि चांगलं काय असतं हे सगळ्या गोष्टीचे अनुभव त्यांनी घेतलेत. परंतु विद्यार्थ्यांनी या गोष्टीतून शिकण्यासारखं त्या माणसाकडून मला एक गोष्ट चांगली शिकण्यासारखी मिळाली, ती म्हणजे कोणतीही गोष्ट करत असताना आपल्या आयुष्यातली कंटिन्युटी, जी आपण कोणी ज्यावेळेस आपल्याला सक्सेस व्हायचं असतं, सक्सेसचे काही मंत्र सांगितले जातात, त्यामध्ये एक मंत्र सांगितला जातो ती म्हणजे कंटिन्युटी, सातत्यता. ती आपल्या आयुष्यामध्ये जर असेल तर माणूस शंभर टक्के वरती जातो. जेवढी लोक वरती गेले त्यांनी कंटिन्युटी फॉलो केलेली आहे. हा माणूस आता हवे सरांनी सांगितलं मगाशी, आम्ही सकाळी उठत नाही, हा माणूस पाच वाजता उठून थंडीच्या दिवसात सुद्धा आजही व्यायामाला येतोय. म्हणजे ही कंटिन्युटी स्वतःमध्ये काही पण होऊ द्या, परंतु मला मी जी सातत्यता माझ्यामध्ये ठेवली, यश येऊ अपयश येऊ काही पण होऊ द्या, तरी सुद्धा ते आज या ठिकाणी येतात. त्यांना अशीच ईश्वर शक्ती देवो आणि असंच आपलं गणित विश्व करिअर पॉईंट दिवसेंदिवस वाढत चालो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहिले त्यानिमित्त मी योगेश लांडबेले सरांच्या वतीनं, आमच्या सगळ्या परिवारांच्या वतीनं खूप खूप आभार व्यक्त करतो. एकदा टाळ्या होऊ दे. आणि आता राहिला तुमचा सगळ्यांचा विषय, इथं सगळं एकदम शांत बसायचं. इथं मला दिसल्यापैकी खूप सारे विद्यार्थी मला सिनियर दिसतात, म्हणजे जुने विद्यार्थी आहेत. मी पहिल्यापासून सांगितलं लेकरांनो, सिनियर विद्यार्थी इथं दिसलाच नाही पाहिजे. सिनियर विद्यार्थी इथं दिसण्याचे कारण काय माहितीये का तुमचे? तुम्ही सिनियर दिसताना तुम्ही लॅब मधून इकडून तिकडं पाहणे, तिकडून इकडं पाहणे, तुम्ही कॅफेवरती बसणे, तुम्ही हॉटेलला गप्पा मारणे, ही तुमची सगळी कारणं तुमच्या सिनियरिटी इथं असण्याची आहे. मी रहाणे सरांसोबत काल या रिगार्डिंग बोललो, जे संगमनेरचं नाव झालंय ते संगमनेरचं नाव पडायला जास्त उशीर लागणार नाही. ह्या गोष्टी जर आपण कुठे थांबवल्या नाही, मी देखील तरुण आहे, मी तुमच्यातला आहे, मी म्हणत नाही प्रेम करू नका, परंतु जर त्याला कुठे काहीतरी विचार करून सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. आपण इथे आलोय कशासाठी, आपण काय केलं पाहिजे. एकदा ह्या चुकीच्या गोष्टी करताना आपले आई बाप एकदा आठवून पहा, आपले आई बाप काय करतात.
दुसरी महत्वाची गोष्ट, खूप साऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थिनी मी डीजे वरती नाचताना पाहिलं. काही संबंध म्हणत नाही, आपले आई बाप बाबा उन्हात आणत काम करते, इकडे तू डीजेच्या तालावर ताल धरतीये, काय संबंध बनतो, कशासाठी? आपल्या आई बापाला स्वतःचा तो एक व्हिडिओ घ्या, आपल्या वडिलांना आपल्या पालकांना तो पाठवा. विद्यार्थ्यांचं मी साहजिक करू शकतो, विद्यार्थिनींनी कधीही त्या चौकातनं इकडनं तिकडं चौकामध्ये डीजे वरती नाचलं नाही पाहिजे. आपल्याला आपण पोलीस व्हायला आलो, आम्ही तुमच्यामध्ये अधिकारी पाहतो, आम्ही तुमच्यामध्ये नाचणारे पाहत नाही. आपण इथं येऊन आपल्याला अधिकारीच भेटलं पाहिजे. आणि हे जर आज थांबलं नाही, मला हे टाळ्यांसाठी करायचं नाही. बाबांनो, आपल्या आईबापाची परिस्थिती पहा, रिअल मध्ये तुमचा बाप किती कष्ट करतो आणि आपण इथं कशा पद्धतीने वागतो. त्या बापाकडे पहा रे, त्याच्या बाप फाटलेलं बनेल घालतो, साबण नसते त्याच्या अंगाला लावायला, तरी सुद्धा आंघोळ करतो आणि तुमच्यासाठी पैसे पाठवतो महिन्याला. तुमच्यासाठी तुमच्या मेसचा पैसा वेळेच्या वेळेला येतो, तुमच्यासाठी तुमच्या गाडीचा पास वेळेच्या वेळेला येतो. तो बाप रात्रंदिवस तिकडे कष्ट करतो, तुम्ही इकडे नको त्या गोष्टी कॅफेवरती तुम्ही दिसता. आम्ही कित्येक वेळा राहणे सरांना आम्ही सोबत असताना विद्यार्थी विद्यार्थिनी बोलताना पाहिले, तुम्हाला अजिबात लाजा सुद्धा वाटती नाही की आपले शिक्षक आहेत तरी सुद्धा गप्पा मारतात. आणि आईबापांनी काय शिकवले आपल्याला? आईबापांनी हे शिकवलं तुम्ही करा, करायचं नाही या मताशी नाही. मी कवी आहे, मी खूप साऱ्या कविता करतो, प्रेमावरती खूप साऱ्या कवितात मला इंटरेस्ट आहे, परंतु बाबांना आपल्याला आपल्या समोर आपलं टार्गेट असलं पाहिजे. तुम्हाला वाटत नाही का मी एक परिपूर्ण मी एक परिपूर्ण विद्यार्थी असलो पाहिजे, मला सगळ्या गोष्टी आल्या पाहिजे. इथे बसलेले जेवढे शिक्षक आहेत ना तेवढे मी सगळ्यांचा स्वभाव ओळखतो, एवढे छान स्वभाव आहेत. तुम्हाला काहीही अडचण आली, कशी अडचण असेल तरी एकदम जवळून मदत करणारे दहाणे सर असतील, हरगे सर असतील, शिंदे सर असतील, आहिरे सर असतील, नितीन बेलर असतील, सगळ्यांनी तुम्ही काही पण अडचण असू द्या, गणित असू द्या, काही असू द्या. आणि हे सगळ्यात महत्वाचं, ही मी त्या अकॅडमीचा आहे, तू त्या अकॅडमीचा आहे, हा मतभेद यांच्यामध्ये कधीच नसतो. तर मग प्रामाणिकपणे सगळ्यांनी काही अडचण येऊ द्या, फक्त एकच डोक्यात ठेवायचंय, मला माझं स्वप्न पूर्ण करायचंय. पहिलं मित्र बदलून टाका, जो मित्र सांगतोय ना ती तुझ्याकडे पाहती, भाऊ त्याला म्हणते तुझ्याकडे चार टाइम पाहू दे, मला तुझ्याकडे पाहायचं नाही, मला पोलीस व्हायचंय, माझ्या बापाचं नाव मला छातीवरती लावायचंय, बाकीच्या गोष्टी मला नाही महत्वाच्या आहेत. त्यावेळेस ज्या त्या वेळेस आपल्याला अभ्यास करायला बोर होईल त्यावेळेस आपली रात रात जागणारी माय तुम्हाला दिसली पाहिजे आणि फाटकं बनियान घालून तुमच्या भविष्याचं स्वप्न रंगवणारा बाप तुम्हाला कळला पाहिजे. जोपर्यंत तुम्हाला ह्या गोष्टी दिसणार नाही तोपर्यंत तुमच्याकडे काहीच येणार नाही. दोन वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्राला एक गीत मिळालं, एका गीताला महाराष्ट्र गीताचा दर्जा मिळाला. आज इथं बसलेल्या कोणत्याही तरुणाला किंवा तरुणीला जर उठवलं आणि महाराष्ट्र गीत म्हणून दाखव म्हटलं तर एकालाही म्हणता येणार नाही. परंतु जर मी म्हटलं सबसे कातील तर सब सगळे सांगतील गौतम पाटील. आपल्याला करायचंय काय, आपल्याला आहे का या गोष्टी? जर कधी भेटलं हेही माहित नाही. वर वय वर्ष सोळा असताना ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली. आमचं सोळा वर्षाचं लेकरू बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे. आणि मोस्ट ऑफ the तीन दिवसापूर्वी एक गृहिणीचा कॉल आला होता, सर मला सगळ्यात जास्त व्यसन लागले ते म्हणजे इंस्टाग्राम रील्सचं. ती गृहिणी आहे, त्यांचे मिस्टर शिक्षक आहेत, ते माझ्याकडे आरोग्य सेविकेपासून जॉईन आहेत, खूप सारा अभ्यास करतात. परंतु आता त्यांनी सांगितलं की मला व्यसन लागलं इंस्टाग्रामचं. आणि मी खूप सारे विद्यार्थी इंस्टाग्राम ज्यावेळेस लायब्ररीला बसतात, फुकटचं वायफाय स्क्रोल करताना काय तर म्हणे, काय ते काय आता नवीन नवीन रील चालत त्या राजगिराचा लाडू नाही जिरला माझ्या बायकोला उपास धरला. अरे काय काय यातून घ्यायचं काय आपण? त्यामुळं थोडंसं या गोष्टीकडे दुर्लक्ष करा. जोपर्यंत तुम्ही काहीतरी गोष्टी अवॉइड करणार नाही, जोपर्यंत तुम्ही कोणत्या तरी गोष्टीचा त्याग करणार नाही, तोपर्यंत तुमच्या आयुष्यात सुवर्ण क्षण येणार नाही. ज्यावेळेस मी स्वतः अभ्यास करत होतो, जे अठरा एकोणीसची गोष्ट असेल, मी राणे सरांना सांगितलं होतं, मी पण तरुण आहे, मी दोन वर्ष माझा मोबाईल पूर्णपणे बंद केला होता, त्यावेळेस मी युनिव्हर्सिटी टॉप केलं होतं. त्यामुळे तुम्ही स्वतः काहीतरी त्याग करा, आणि जर त्याग करून जर नाही मिळाला सांगळे मास्तर इथं जे तुम्हाला कधी भेटत, सगळ्या गोष्टी भेटतात, फक्त त्याग करायची तयारी पाहिजे. एवढा त्याग करा. आठ आठचं फॉर्म्युला माहिती आहे सगळ्यांना, आठ आठ आठ. आपल्याकडे चोवीस तास असतात, आठ तास तुमच्या झोपण्यासाठी द्या, आठ तास तुमचे ग्राउंड, खाणं पिणं हिंडणं फिरणं, त्याच्यात कॅफे पण इन्क्लूड करून टाका, आणि आठ तास राहिला तुमचा अभ्यास. डेली जर तुम्ही आठ तासाचं शेड्यूल बनवलं ना अभ्यासाचं, इथला कोणताच विद्यार्थी हा इथे राहणार नाही. आणि माझी कळकळीची विनंती बाळांनो, फक्त त्या आईबापासाठी करा, आमच्यासाठी काहीच करू नका. आणि सगळ्यात शेवटचा महत्वाचा मुद्दा, इथं आल्यानंतर आता सगळेच पोलीस भरतीच अकॅडमीवाले आहेत, पण सगळ्यात महत्वाचं सांगतो की तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये एक फॅड असतं की मला फक्त पोलीस भरती करायची. मी इथं आलाय ना तर पहिली पोलीस भरती कुठं संपत नाही, कुठं मेरिट सगळे संपत नाही, तर पोरांचे लगेच मेसेज येतात, कॉल येतात की सर पुढची पोलीस भरती कधी आहे. अरे बाळांनो, त्याच्यामध्ये मागची ज्यावेळेस पंच्याहत्तर हजारची अनाउन्समेंट होती त्यामध्ये सत्याऐंशी हजार पदं भरलीत. पंच्याहत्तर हजारची देवेंद्र फडणवीसांनी केली होती गृहमंत्री असताना, त्याच्यामध्ये टोटल सत्याऐंशी हजार पदं भरले, त्याच्यामध्ये आपले बत्तीस हजार पदं आहेत, अठरा आणि सतराची, अशी तीस बत्तीस हजारची पदांची आपली जाहिरात आहे. उर्वरित सत्याऐंशी हजार पदांची जाहिरात झाली. मग आपल्याला ते सत्याऐंशी हजार पदं नको आहेत का? हे सगळं गणित, हे सगळं मराठी बुद्धिमत्ता, जे काही सगळं तेच आहे, फक्त तुम्हाला एक्स्ट्रा मध्ये काही पोस्टसाठी करावं लागतं ते म्हणजे इंग्रजी. आणि ते इंग्रजी खूप काही अवघड नाही, चार पाचशे रुपयाचा ऑनलाईन कोणाचाही क्लास घेतला तर तुम्ही पोलीस भरती सोडून बाकी प्रशासकीय सेवेमध्ये जाऊ शकता, चांगला जॉब करू शकता. तुमच्या डोक्यामधलं हे जे पोलीस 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 खूळ भरलंय ते थोडं बाजूला ठेवून याही पदांकडे लक्ष दिलं. एकोणचाळीस हजाराची जीडीची आता परीक्षा चालू होती चार तारखेपासून, तर या सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजे. त्यानंतर रेल्वे, तर माझी प्रामाणिकपणे सगळ्यांना विनंती आहे, जेही पदे येतील सगळ्या गोष्टी आम्ही टेलिग्राम असेल सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी पोहोचतो. त्याला कोणती कंपनी पेपर घेणार आहे, त्याची फी किती आहे, त्याचा अभ्यासक्रम काय असतो, परीक्षा कधी होते, सॅलरी किती आहे, सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. मग तुम्हाला एवढं मिळतंय तरी पण जर तुमची करायची जर मानसिकता नसेल तर मग तुम्ही कुठेतरी स्वतःलाच आजमावून पहा की आपण काय करतोय. पोलीस भरतीच्या जीवावरती राहू नका. आज मुंबईचा चालक, आम्ही सकाळीच विषय झाला, चालकला ओपनला फक्त सत्याहत्तर जागा आहेत, फक्त सत्याहत्तर लढतोय अख्खा महाराष्ट्र, सत्याहत्तर जागा चालकला ओपनला आहेत, मुलींनाही तेवढ्याच आहेत. बाबा सत्याहत्तर जागामध्ये किती आपल्या संगमनेरचे जर मोजले तर किती विद्यार्थी भरतील. त्यामुळे विचार करा, स्पर्धा खूप लांब गेलेली आहे. आपल्याला काहीतरी मार्ग शोधणं गरजेचं आहे. फक्त पोलीस पोलीस करत राहिले तर आपल्याला वाळूच्या गाड्यावरती कामाला जावं लागेल, आपल्याला खताच्या गाड्यावरती कामाला जावं लागेल. ही सत्य परिस्थिती आहे आणि जोपर्यंत आपण सत्य ऍक्सेप्ट करणार नाही तोपर्यंत आपल्याला बदल काही घडणार नाही. त्यामुळे स्वतःचं शेड्यूल स्वतः बनवा. ज्याही पदांच्या जाहिराती येतील, मागच्या वेळेस सत्याऐंशी झाली, ह्या वेळेस एक लाख प्लस पदांची भरती आपल्या महाराष्ट्र शासनाकडून होणार आहे. कारण खूप सारे रिक्त पद आरोग्य विभागामध्ये कमीत कमी पंधरा हजार प्लस होणार आहेत. त्याला क्वालिफिकेशन असतं फक्त दहावी, काहीच करायचं नाही. विज्ञान तुम्हाला चांगलं करायचं असतं. ज्याही असतील, जसं जसं जाहिराती निघतील, इथं लांडोले सरांकाही येऊ नये, मी या ठिकाणी तुम्हाला सगळ्या पदांसर्वात संदर्भात माहिती देईल. चांगला अभ्यास करा आणि आपल्या आईबापाचं नाव लवकरात लवकर रोशन करण्यासाठी, आपल्या कुटुंबावरती असलेलं दारिद्र्य संपवण्यासाठी प्रामाणिकपणे मेहनत करा. या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या गुरु गुरुजनांना विनंती करतो, माझ्याकडून बोलण्याच्या ओघामध्ये जर काही अपशब्द गेले असतील तर सर्वांनी मला माफ करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. जेवढे तुम्ही पोटतिडकीनं आमच्याबद्दल जे व्यक्त केलं मत, ते आम्ही अवश्य आमच्या जीवनामध्ये अवलंबण्याचा.